रामकृष्ण हरी. नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस फार खास आहे. आज आषाढी एकादशी, जिला देवशयनी एकादशी असं सुद्धा म्हणतात. तर या मंगलमय मुहूर्तावर आपण करणार आहोत कुरकुरीत पारंपरिक असे साबुदाणा वडे. वळूयात आपल्या रेसिपीकडे. साबुदाणा वड्यांसाठी आपल्याला लागणारे भिजवलेला साबुदाणा, उकडलेला बटाटा, शेंगदाण्याचं कूट, मिरची आणि मीठ. एक भांडं घ्यायचं, त्यात आपला भिजवलेला साबुदाणा टाकायचा आहे. हा साबुदाणा आम्ही रात्रभर भिजत घातला होता, जेणेकरून तो उत्तम प्रकारे भिजेल. त्यात आता उकडलेला बटाटा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आता त्यात मस्तपैकी शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि त्यात टाकायची आहे वाटलेली हिरवी मिरची. मग त्यात चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी ते एकत्र करून घ्यायचे सर्व मिश्रण. साबुदाणा वडा म्हटलं की लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांचा आवडता उपवासाचा पदार्थ. आपलं मिश्रण आता एकत्र झालं आहे. आपण आता वडे करून घेऊयात. मस्तपैकी लहान लहान गोळे घेऊन त्याला चकत्यांच्या आकाराचं करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता. तर सगळे वडे आपण असेच बनवून घेऊयात. वडे फुगीर नाही केले तरी चालतील, असे चपट्या आकाराचे राहू दिले तरी मस्तच. साबुदाणा वड्यांची तेलात फुटण्याची जास्त भीती राहते, तर काही साबुदाणा वडे खूप जास्त तेल पितात. तुम्ही अशा पद्धतीने जर साबुदाणा वडा करून पाहिलात तर ते तेलात फुटणार नाही आणि वडे अजिबात तेलकट होणार नाहीत. चला तर मग सर्व वडे असेच बनवून घेऊयात. तुम्ही बघू शकतात सर्व साबुदाणा वडे रेडी आहेत. आता आपण त्याला तळून घेऊयात. आता मी इथे कढईत तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल आता मस्तपैकी तापलेलं आहे. आता आपण त्यात एक एक वडा सोडूयात. तुम्ही बघू शकताय वडे छान तळून घ्यायचे आहेत, सोनेरी रंग येऊस्तर. तुम्ही बघू शकताय मस्त अगदी सुंदर सोनेरी रंग याला आलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण बाकीही वडे तळून घेऊयात. तुम्ही बघू शकतायत वडे अजिबात तेलकट झालेले नाही आहेत. एकदम खमंग आणि कुरकुरीत आपले साबुदाणा वडे रेडी आहेत. तुम्हाला रेसिपीचं प्रमाण हवं असल्यास कमेंटमध्ये नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.